अशी तीन मुलं मुद्दाम निवडली आणि त्या प्रदर्शनाला एक टायटलच दिलं, Three Idiots Between the Mirror. Between the Mirror यासाठी दिला की एक मिरर होता तो लहानपणाचा, आत्ता तो आता जगतोय तो, अशा त्या दोन मिररमध्ये त्यांनी प्रतिबिंब पाहून जी काही आपली चित्रांची निर्मिती केली ती निर्मिती तुमच्या समोर, प्रेक्षकासमोर आम्ही आणतोय. त्यातले दोन निपुण निस्ताने, ज्याला युनेस्कोचा अवॉर्ड मिळाला आणि यांच्या चित्राचं प्रदर्शन युनेस्कोच्या हेड ऑफिस फ्रान्सला म्हणजे पॅरिसमध्ये झालं, तिला सुद्धा युनेस्कोचा अवॉर्ड मिळाला. पूर्ण जगातली साडेचार लाख लोकांची चित्र निवडण्यात आली होती पहिल्या राऊंडला आणि त्यातली फक्त पन्नास जी चित्र होती ती पन्नास चित्रामध्ये या दोघांची चित्रांची निवड झाली आणि ती त्या ठिकाणी लागली होती. तिसरा जो आहे तो मुंबईला असतो, तो उद्या येणार आहे. त्याची जी स्पर्धा होती त्या स्पर्धेमध्ये त्याला सिल्वर मेडल मिळालं, म्हणजे मोठ्या रँकवर त्याला मिळालं. जेमतेम आठ वर्षाचा आहे आणि वयाच्या दोन वर्षापासून ही सगळी जी आहे पहिल्यांदा माझ्याकडे आली दोन किंवा अडीच वर्षाची असताना. यांचं पहिलं चित्र जे माझ्या संग्रही आहे तेव्हापासून आज यांनी केलेल्या चित्रापर्यंत तो रेट्रोस्पेक्टिव्ह, ज्याला आपण आढावा घेतो सगळ्या चित्रांचा, असं ते प्रदर्शन आहे. चित्राचं आता त्यांच्यापैकी ही जी आहे ही या आर्ट फील्डलाच गेली आहे. हा I I T पवईला आहे आणि तो तर नुसता आठवीला तिसरीला आहे, त्यामुळे त्याचा करिअर आता काय होतं आम्हाला माहित नाही. उद्देश तो नाही आहे हे चित्रकार व्हावे किंवा खूप मोठे रंगाचे जाणकार व्हावे असा उद्देश बिलकुलच नाही. त्यांनी बसोलीच्या बरोबर जो प्रवास साधला रंगरेषेचा तो तुमच्यापर्यंत मांडावा म्हणून ही प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाचा उद्घाटक आमच्याच बसोली परिवारातला सदस्य आहे रजनीश हेडाऊ, आमच्या पंडित बच्छराज व्यास विद्यालयाचा तो आहे. मी मुद्दाम त्यांनी मला सांगितलं की थ्री इडियट्स नाव द्या या प्रदर्शनाला, कारण थ्री इडियट्स जो सिनेमा निघाला, पिक्चर निघाला, त्याचा आर्ट डायरेक्शन करणारा तोच आहे. त्याने भाग मिल्खा भागचा त्याला फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला आहे, त्यांनी सुलतान केला आहे, त्यांनी बजरंगी भाईजान केला आहे, त्यांनी मुन्नाभाई केला आहे.
पुढे
त्यामुळे जे, जे खूप मोठ्या प्रमाणात गाजलेले सिनेमा आहे अशाचा प्रॉडक्शन डिझायनर आहे तो, आर्ट डायरेक्टर आहे तो, या यांचा आमचा उद्घाटक आहे.
थांबू का? नको.
म्हणजे खऱ्या अर्थाने या तिघांची चित्राची गज जज करेल मला असं वाटतं तो जास्ती प्रमाणात जज करू शकेल. आता हा जो प्रवास आहे हा सायकोलॉजिकल असेल, रंगाची जाण असणारा असेल, किंवा मी म्हणतो की
नाही.